आज आमच्या पुतण्यांचा साखरपुडा. आपणही सर्वजण आला असता बरं वाटलं असता.
हा
वेळेअभावी आला नाही. पुन्हा कधी जर संधी आहे मिळाली तर जरूर या. लग्नाचं आमंत्रण आपण आम्ही देऊच तुम्हाला. Hi bye.
बर बर
New hope, new life, new good morning.
हे सगळं आणि कुणी शिकवलंयस? तू शिकवलंयस आता हे, होय?
बर, आम्ही पोहोचलोय आता मामाच्या घरी आणि हा होता आमचा सुंदर मामा.
आणि काय सुंदर मामा तिथं काढ जरा.
लहानांबरोबर लहान, मोठ्यांबरोबर मोठा.
हो, लहानांबरोबर लहान, मोठ्यांबरोबर मोठा.
आमचं हे आमदार आहे.
त्यांची चालले गडबड घरातून निघायची,
अरे इथं गेल्या की गाडी लावून पुढं.
इथनं इथनं घ्या नको कुठं?
वेळ व्हायला लागलाय.
इथनं बाहेर पडतं.
सासवा नटून बसलेले आहे तिथं.
बघ होय.
अर्विता दाखव तू, अर्विता, अर्विता बघ किती छान.
चेहरा.
हो हो, नवरा मुलगाकडे येते, नवरा मुलगाकडे येते.
तब्येत सुद्धा, तब्येत काय हे होत.
नवरा मुलगा सौरभराव, आज
हाय.
बरोबर.
उनसे मिलना है हमें.
कोण आहे? एक मिनिट.
तर नवरदेवाचं चाललंय मेकअप करायचा.
एका पिशवीतच भरायची नाही
करवली नाही, करवली लेट, करवली लेट.
आले आले. ए आई तुला
ओ सासूबाई, आओ सासूबाई.
काय कळ बघा की. हा, हाय करा, हाय करा, हाय करा की.
ह्या सासूबाई आहेत, होणाऱ्या भावी सुनबाईंना आणायला निघालेल्या आहेत. आणि ही बघा ननंदबाई, मोठी ननंद होय.
हाय. मोठी नणंद. पुढं उजेड किती ते सरळ कर का गळ्यातलं.
ए अन्वी. ए हात ए हात रुमाल दे, हात रुमाल.
हाय, मी
आणि ही मोठी परंतु छोटी ननंद.
भरपूर दात करणार.
ए हात रुमाल दे की.
आणि ह्या छोट्या करवल्या अन्वी आणि अर्विता.
हे नवरदेवाच्या आत्या.
बघू इकडे बघ.
आत्या.
आणि ह्या नवरदेवाच्या आत्या, ह्या
हाय.
काकू
नवरदेवाच्या काकूबाई. ओ
हेल्मेट लेतो त्याला.
ओ काकूबाई, सासू माटू, सासू माटू.
काकूबाई.
त्याला दे की.
बघा, काहीतरी विसरलं तर तेवढ्या लांब या लागेल, पुन्हा हे करू नका.
आत्या, माझा बाजूबंद तेवढा मला घालून
सासरे बुवा.
मला आमची आवडती आवडती बाची, हा आवडती बाची
सासरे मामा.
आणि आमचा मोठा मामा आणि होणारे सासरे बुवा.
आजीची त्या ते हा असं हा, बा बा जास्त.
खावा खावा, नाश्ता खावा.
शिव कुठं आहे?
तर चला, घरात खूप गोंधळ चाललेला आहे आणि आता आम्ही आवरून निघतोय घरातून.
हा.
आता तिथं गेल्यावर तिथलं तुम्हाला दाखवते कार्यक्रम कसा कसा चाललेला आहे तो.
दादा माझे प्रेमळ, आजी मायेचा आसरा, आजोळी वाहे माझ्या अखंड कौतुकाचा झरा. मामा माझा हक्काचा, सारे लाड पुरवायचा, दुधावरच्या साईला सारे कसे जपायचे, आईचे बालपण जणू माझ्यामुळे पुन्हा सारे जगायचे. असंच असतं ना सर्वांचं आजोळ. तर हे माझं आजोळ आहे. या व्लॉगच्या निमित्तानं तुम्हाला सर्वांना दाखवायची संधी मिळाली मला, त्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे. हे जुन्या काळी बांधलेलं घर आहे माझ्या आजोबांनी. याचा आतला जरी चेहरा मोहरा बदलला तरीसुद्धा जो जे पूर्वी बांधलेलं होतं आजोबांनी ते आहे तसं घर आहे.
हं, घे.
हे मामाचं दुकान, खाऊचं भांडार आमच्यासाठी लहानपणापासून.
काय काय काय
या इथं आणि काय पाहिजे ते घ्यायचं ओढून.
असं असं मार की सगळीकडे असं कपाटाकडे.
हो, तेच मारते.
लाईट लावा की भरपूर सगळ्या.
हं.
असं अशा बाजूला घ्या, असं असं असं
मामाचं आहे किराणा मालाचं दुकान.
इकडे असं गेलं इकडं.
आणि
हं.
हे सगळे असे आधीपासूनच आम्ही लहान असल्यापासून हे सगळं असं टांगलेलं असायचं आणि आम्ही येता जाता काय पाहिजे ते तिथलं घेऊन खायचो.
असं हं.
फ्रीज तर काय विस- न विसरणार आहे. ह्या फ्रीजमधले थम्सअप, माझा पेप्सी किती खाल्ले असते त्याला काही प्रमाणच नाही. सगळा फ्रीज बघतच भरलेला असतो दुकानातल्या सामानानी. आणि ह्या बरण्या चॉकलेटच्या, हे कॅडबरीचं कपाट,
ये.
हे किराणा मालाचं आणि हे दुसऱ्या मामाचं अं, औषधांचं दुकान. आता कार्यक्रम असल्यामुळे दोन्ही दुकानं बंद आहेत, तर मी आतून फक्त शूटिंग घेतलेलं आहे. हे केमिस्ट. इथे एक फ्रीज असायचा, त्याच्यामध्ये पेप्सी कोला ठेवलेला असायचा. आणि मामाच्या ह्या मामाच्या दुकानातले विक्स आणि हजमोला गोळ्या आम्ही घ्यायचो आणि त्या मामाच्या दुकानातले कॅडबरी चॉकलेट घ्यायचो. आणि हे सगळं उभं केलेले हे आमचे आजी आजोबा, यांना विसरून चालणार नाही. आजोबांना जाऊन सात आठ वर्ष झाली आणि आजीला जाऊन दोनच वर्ष झाली. दोघांना सुद्धा सगळं बघण्याची खूप अ, इच्छा होती, आवड होती. हौसेनं सगळ्यांचं सगळं करायचे, पण त्यांच्या नशिबात नव्हतं दुर्दैवानं. तर आम्हाला सगळ्यांना अशा वेळेस त्यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. आणि हे सगळं त्यांनी उभं केलेलं आहे. तर त्या दोघांना पण भावपूर्ण श्रद्धांजली आणि नमन.
परत कुंकू वेगळं
घट्ट करा ना पण ते कुंकू सेल. नवरा निघाला.
थांबा थांबा थांबा, हिला पण यायचं.
करा की कर की अगं, कर की. साखर जरा पाहुणे आणि
उशीर कुठे आहे?
हा, हे निवड.
आणि काय कुठं बसलं तर काय?
तर सगळ्या सासवांचा आणि नंदांचा ताफा निघालाय कार्यक्रमाला, मस्तपैकी नटून थटून. चला,
पोरगी घाबरणार आहे आम्हाला बघून.
निघाला तरी पण बिचाराच्या मागचं काम काय संपे ना. हो नवरदेव.
नाचन लाग्यो रे बैरागी मन, अरे भागन लाग्यो रे बैरागी मन.
आज उनसे मिलना है हमें, आज उनसे मिलना है हमें. चलो उनके लिए कुछ लेते चले और उनको दुआएं देते चले. थोड़ी गुंजिया भुंजिया लेते चले, थोड़ी बर्फी बर्फी लेते चले. आज उनसे मिलना है हमें.
आज उनसे मिलना है हमें.
अरे बास मेकअप, किती घरातलं मेकअप, आत्ता मेकअप, नवरीचा झाला. हे सौरभ फोटो काढले का आधी? अरे काढ.
इकडे बघ बाई आता समोर.
जराच माहिती.
दबक्या पावलानी आली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीन केली. दबक्या पावलानी आली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीन केली. यंदा याव माझ नाव साजनीच्या उखाण्यात, यंदा याव माझं नाव साजनीच्या उखाण्यात. चोरू चोरून पाहत एक पाखरू लाजत,
चिवनं काढून घेतलाय रे.
गाणं आमच्या वरातीच माझ्या मनात वाजत.
ए इकडे या.
इकडे बघ, मम्माकडे बघा, मम्माकडे बघा, मम्मा.
गच्चू गुच्चूचं रडून रडून पुरं झालं दिवसभर कार्यक्रमात. इतकं दमून काढलं, इतकं दमून काढलं अर्पितानं, काय बोलायची सोय नाही.
गुचडू गुचडू आहे.
हे गच्चडू, भूक लागली तर अर्पिताला खाऊ चारायचंय. पूजाची आई आलेली आहे. हाय. आम्ही आलो फायनली घरी आता कार्यक्रम संपवून. सगळीजण खूप दमली आहेत. दिवसभर दिवस पूर्ण गेला कार्यक्रमामध्ये आणि कार कार्यक्रम खूप छान झाला. तर आता घरी आलो तोपर्यंत पूजाची आई आलेल्या आहेत अं, पूजाला भेटायला. म्हणजे आता तिची डिलिव्हरीची डेट जवळ आली, तर मग त्या आलेल्या आहेत आता इथे सोबतीला. तर मग आता त्यांच्याशी गप्पा गोष्टी करतो आणि आजचा हा व्लॉग इथंच संपवतो. Bye bye.